गेले अनेक दिवस चळवळीमधला कार्यकर्ता, मराठा ठोक मोर्चाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचलेला चेहरा आणि तळागाळातील लोकांसाठी काम करणारा माणूस म्हणून ज्यांची ओळख आहे असे आबासाहेब पाटील आपल्या सोबत आहेत. शाहूवाडी तालुक्यामध्ये त्यांचं एक खूप मोठं कार्य आहे, सामाजिक कार्यकर्ते म्हणून त्यांना ओळखलं जातं. सर नमस्कार, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
शाहूवाडी तालुक्यामध्ये वन खात्याविषयी इथल्या नागरिकांना असंतुष्ट आहे, इथल्या नागरिकांच्या मनामध्ये असंतोष आहे की वन्य प्राण्यांचे हल्ले असतील किंवा इतर काही वन खात्याच्या काय भूमिका असतील, ह्यातल्या नागरिकांना हे त्रस्त आहे. तर या संदर्भात आपण ह्या तालुक्याचे रहिवासी, नागरिक आणि सामाजिक कार्यकर्ते म्हणून आपल्याला काय वाटतं?
शाहूवाडी तालुका हा छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि त्याचप्रमाणे राजर्षी शाहू महाराज यांच्या नावाने हा तालुका ओळखतो. या तालुक्यामध्ये छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेला तालुका आहे आणि भूमी आमची आहे. आज वन विभाग हा 1979-80 साली स्थापन झाला. त्यावेळेला ही घनदाट जंगल होती शाहूवाडी तालुक्यामध्ये. पूर्वी याच सगळ्या तालुक्यामध्ये वाड्या वस्त्या वसलेल्या आहेत. 400 वर्षापासून आमचा रहिवासी इथं तालुक्यामध्ये शेतकरी वर्ग आहे, त्यांच्या जमिनी तिथं आहे, त्यांची घरं तिथं आहे. आणि आज 2017ला एक शासन निर्णय निघाला की सामाजिक वनीकरणाच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या बांधावर झाडं लावण्यासाठी या लोकांना दिली, वन विभागाने दिली. ही झाडं 2017ला लावल्यानंतर ही 2022ला त्या वन विभागाच्या काही लोकांनी ह्या शेतकऱ्यांच्या जमिनीचा आपल्याकडे ॲक्वायर करून घेतल्या आणि शेतकऱ्यांना सांगितले जंगलाची झाडं आहेत आणि हे आमचं क्षेत्र आहे. आणि त्याच्यामुळं जेवढ्या पण आज जवळपास 84 धनगरवाड्या आहेत, वेगवेगळ्या गावं आहेत, वाड्या वस्त्या आहेत, अशा परिस्थितीमध्ये जंगलव्याप्त भागामध्ये पूर्वी आज जवळपास 50 ते 60 वर्षापासून शेती करणारे जे लोक आहेत, 3-3 4-4 पिढ्या त्यांच्या इथे गेलेले आहेत, त्या शेतीमध्ये कधी नुकसान झालं नाही. पूर्वी वन्य प्राणी होते, वन विभागामध्ये लोक जात होते, येत होते, कधी अडचण आली नाही. पण आता मागच्या 2-3 वर्षामध्ये या तालुक्यामध्ये काही घटना चुकीच्या घडायला लागल्या. या तालुक्यामध्ये मलकापूर रेंज आहे आणि या मलकापूर रेंजला एक वन परिक्षेत्र अधिकारी RFO म्हणून एक उज्ज्वला मुगदुम नावाची एक महिला आलेली आहे. आणि इथं आल्यानंतर कोल्हापूरचा DCM होता, केरली काय ते होती ते, तर ते त्या ठिकाणी आल्यानंतर इथं ह्या लोकांना एवढा प्रचंड त्रास द्यायला चालू केला वन विभागाच्या माध्यमातून. आमच्या जमिनीचं नुकसान झालेलं आम्हाला विचारलं नाही, आमच्या पिकाचं नुकसान झालं आम्हाला विचारलं नाही. आज परिस्थिती अशी आहे की हंगामी पीक एक येतं आमचं आणि एका पिकाचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान होते भात शेतीचं. डुकरं लोळतात, मळणी काढतात, मोर खातात. त्याच्यानंतर ऊस उत्पादन पूर्णपणे उद्ध्वस्त केलेलं आहे. डुकरांचा सुळसुळाट झालेला आहे. त्याच्या पलीकडे जाऊन भुईमुगाची शेती संपलेली आहे, नाचणी संपलेली आहे. आता रताळी आम्ही लावली, रताळी सुद्धा संपलेली आहे. आणि हे करत असताना आम्ही यांच्याकडे पंचनाम्यासाठी मागणी केली, पंचनामे करत नाहीत. 12 वनसेवक आहेत, एकही वनसेवक त्या गावात जाऊन लोकांची चौकशी करत नाहीत. कंत्राटी वनसेवक आहेत, वनपाल आहेत, वनरक्षक आहेत, अनेक लोक या ठिकाणी कार्यरत आहेत, परंतु सामान्य शेतकऱ्याची अजिबात दखल घ्यायची नाही. आज आमचं जवळ 2500 हेक्टर क्षेत्र शाहूवाडी तालुक्यात उद्ध्वस्त झालेलं आहे आणि शेतकऱ्यांच्या कोट्यवधी रुपये नुकसान शाहूवाडी तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं झालं. आणि हे शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यानंतर शेतकऱ्यांना जायचं कोणाकडे? पंचनामा करायला गेल्यानंतर तो एक पंचनामा करण्यासाठी यांना 10 वेळा फोन करायचे. तिथेही लोक आल्यानंतर की ते टेप घेऊन येतात आणि टेपने मोजतात की एवढं झालं. समजा 1 एकराचं नुकसान झालं असेल, 2 एकराचं नुकसान झालं तर ते 4-5 आणि 10 गुंठ्यामध्ये आम्हाला नुकसान झाल्यानं नोंद करतात. बरं, भाताला 185 रुपये रेट गुंठ्याला, आमचा खर्च किती आहे काढा ना. आणि मग हे झाल्यानंतर त्या ठिकाणी खर्च तिप्पट चारपट खर्च असताना देखील सुद्धा आमचं नुकसान भरपाई दिली जात नाही. डोळ्यात तेल घालून राखण करायचं ऊसाची. एप्रिल मे पासून ऊस, मार्च एप्रिल मे 3 महिने ऊसाला त्या असल्या उन्हामध्ये पाणी देऊन आमच्या म्हाताऱ्या कोताऱ्या माणसाने वस्तीवर जाऊन त्या ठिकाणी सांभाळायचं. तिथं आल्यानंतर आज ऊसामध्ये रानडुकरांनी सुळसुळाट केलाय, रानगवे प्रचंड मोठ्या प्रमाणात, मोर आहेत, वानरं आहेत आणि माकडं देखील आहेत. हे झालं शेतीचं नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये. आणि मग शेतकरी का नाराज झालेला आहे की इथं आता परिस्थिती अशी आहे की नुकसान झालंय, ते नुकसान भरपाई देण्यासाठी कोण पुढे यायला तयार नाही. आणि ह्याच्यावर वारंवार तक्रारी केल्यानंतर देखील ही तशी दखल घेत नाही. कारण ही जी RF आहे उज्ज्वला मुग्धम नावाची, ही स्थानिक आहे, या भागातली शित्तूरवारांचं काहीतरी तिचं गाव आहे आणि त्याच्यामुळे ह्या तालुक्यात त्यांचं असल्यामुळे इथं तालुक्यात ते कोणाला जुमानत नाही. काही राजकीय लोकांचे संबंध आहेत, पॉलिटिकल त्याच्यातून संबंध आहेत, त्याच्यामुळे त्यांना कोण विचारायला जात नाही. सर्वसामान्य माणूस गेला पंचनामा का करत नाहीत म्हणल्यानंतर तर पंचनाम्याचा विषय असा आहे की तलाट्याची सही घेऊन या, तलाट्याला आम्ही जाऊन शोधायचं, कृषी अधिकारी सही घेऊन या, त्यांना आम्ही शोधायची. 6-6 महिने 3-3 महिने लोकांचे पंचनामे झालेत, ह्याच्या सह्या न झाल्यामुळे त्यांना नुकसान भरपाई मिळत नाही. जी काही तुम्ही 2-5 गुंठ्याची केली ती सुद्धा आम्हाला मिळत नाही. मग काहीतरी छोटं मोठं काहीतरी आल्यासारखं दाखवायचं, परत ते जाहीर केल्यासारखं दाखवायचं. आणि यामुळं शेती करायची का नाही शेतकऱ्यांचा पुढे प्रश्न पडलेला आहे आता, की जर आज आम्ही शेती करतोय, आमचं शेतीच उद्ध्वस्त आहे ना. ज्या शेतकऱ्याने स्वतःचे पैसे खर्च करून पाईपलाईन टाकल्यात, हजार हजार 2-2 हजार फूट पाईपलाईन आम्ही टाकले, कर्ज काढले, विहिरी काढला. आज त्याचं काय झालं? त्यांचे आमचे पैसे नाही फिटले, बंद पडल्या स्कीम आमच्या. त्या कडवे कडवे खोऱ्यात गेलो तुम्ही बाग शित्तूरवारूंपर्यंत, पेंडागळेपासून तुमच्या या मांजऱ्यापर्यंत अनेकांनी स्कीम केल्या, बंद पडल्या स्कीम. शेती करायची काय? आणि त्याच्यामुळे अनेक वाड्या वस्त्या ओस पडायला लागल्या. त्याच्यात दुसरा अजून विषय की ज्यांची घरं वन विभागाच्या मध्ये ॲक्वायर केलेले आहेत, गावात बुरुज टाकलेले आहेत गावात. दुसरा मुद्दा सांगतो तुम्हाला, वन विभागाचं हद्द कुठं? ते शतोलात मोजणी आणि ती मोजणी थेट गावात टाकली. आंबाड्यात गेले तुम्ही दत्तगणित टाकलेले, म्हणजे गावच आमचं वन विभागात आलं. पुढे गेलं गाव संपते तिथं बुरुज टाकलेला आहे. मग आमची जनावरं चरायला सोडायची कुठं सांगा तुम्ही? घरात रस्त्यावर सोडू का जनावरं? रस्त्यावर सोडतो, चरायला सोडायची नाहीत, पाण्यावर न्यायची नाहीत, बकऱ्या शेळ्या मेंढ्या न्यायच्या नाहीत. माणसाला आम्ही आमच्या शेतात सुद्धा जायचं नाही. आम्ही गेल्यानंतर लगेच फोटो काढतात. जंगलात चालत आला पोरगा एखादा शेतकरी आला, कुठे आला, कुत्री मागे लागली, त्याला धरला असेल, त्याला आणला असेल, त्याच्यावर सुद्धा तुम्ही गुन्हे दाखल केले आणि प्रचंड मारहाण करायची. पूर्ण तालुक्यामध्ये जी भरतीची पोरं आहेत, रनिंगला जाणारी पोरं आहेत, त्या रनिंगला जाणाऱ्या पोरांना सुद्धा यांनी धरायचं. निळ्यामध्ये एका मुलाचा पाय मोडला, त्याला सुद्धा आणला, पाय मोडला पोराचा.
एक तुम्हाला 2 मिनिट थांबवा. एवढी मोठी समस्या या तालुक्यामध्ये होत असताना, वन विभागाचा या बिनदखतपणे हा कारभार चालू असताना इतक्या वर्षापासून इथले स्थानिक लोकप्रतिनिधी, आमदार असतील, खासदार असतील, यांनी याच्याकडे लक्ष घालणं आवश्यक होत असं तुम्हाला वाटत नाही?
100% घालायला पाहिजे. आम्ही निवडून दिलेत त्यांना. आमची परिस्थिती तुम्हाला सांगतो ना, आज आमच्या ज्या शेतकऱ्यांनी आम्ही निवडून दिले सगळ्यांना, आम्ही निवडून दिलेला पंचायत समिती सदस्य कधी आमच्याकडे आला नाही, आम्ही निवडून दिलेला जिल्हा परिषद सदस्य आमच्याकडे परत आला नाही, आम्ही निवडून दिलेला आमदार कधी आमच्या दारात आला नाही, आम्ही निवडून दिलेला खासदार 60 वर्ष आमच्याकडे आला नाही. 60 वर्ष खासदार 60 वर्ष आमच्याकडे आलेले नाहीत. आणि मग ही परिस्थिती आमची कशामुळे झालेली आहे की ते खासदार कोण आहेत ते सुद्धा बघा आमच्या लोकांनी बघितलेलं नाही. त्यांना काही घेणं देणं नाही, त्यांना फक्त निवडणुकीच्या वेळेला यायचं, आमची मतं मिळवायची आणि त्यांनी फक्त जायचं. आज गावागावामध्ये बिबट्या ज्या गावात नाही असं एक पण गाव नाही. त्या प्रत्येक गावातली कुत्री संपवली, त्याच्यानंतर बकऱ्या हल्ले व्हायला लागले, बकरी संपवलीत, आता थेट माणसावरती हल्ले व्हायला लागले. आणि माणसात जर हल्ले झाले त्याच्यात काही 2.5 वर्षामध्ये 6 केसेस झाल्या शाहूवाडीमध्ये, जी मारली माणसं वन्य प्राण्यांनी. हे रिपोर्टमध्ये ही लोक घेतच नाहीत, आमच्या जनावरांनी मारलंच नाही म्हणतात.
सगळ्यात महत्वाचं, पैसे मिळायचे तर नंतरचा विषय. जर तुम्ही आवाज उठवला, जर एखादा कार्यकर्ता तिथं आमच्यासारखं बोलायला लागला वन विभागाच्या विरोधामध्ये, तर इथले त्यांच्या सानिध्यात असलेले जे कॉन्ट्रॅक्ट असतील किंवा जे राजकीय लोक कनेक्टेड वन विभागाच्या अधिकाऱ्यांचे ज्यांच्याकडनं ते कॉन्ट्रॅक्ट घेतात, ते लोक अपप्रचार करतात की ते पैसे मिळाले असते, पण ते अधिकारी घाबरतात. ते आबासाहेब पाटलांनी आवाज उठवला आणि त्याच्यामुळे अधिकारी भ्यावे, त्याच्यामुळे नाही ते पैसे दिले असते. पण त्यांना हे सांगत नाही किंवा त्यांनी पंचनामा बरोबर केलाय का, त्यांचा पंचनामा रिपोर्ट व्यवस्थित आलेला आहे का, पोस्टमॉर्टम झालेली आहे का, त्याच्यातून मग ते सगळं तुमचं झालं तर तुम्हाला पैसे मिळणार आहेत, हे लोकांना नाही सांगत. ह्या प्रोसेस केल्यानंतर त्यात निष्पन्न करावं लागतं, ते दाखवावं लागतं आणि मग ते होतं. पण लोकांच्यात संभ्रम काय निर्माण करायचं की तुम्ही आवाज उठवला की तुम्हाला बदनाम करायचं, मग ती बाकीची जे लढणारा कार्यकर्ते ते थांबतो, वन विभागाच्या विरोधात बोलायला बंद होतो. पण आम्ही यांच्या बापाला घाबरणारे नाही, कारण मी चळवळीतला कार्यकर्ता आहे. मला माहित आहे की 10 लोक आपल्या विरोधात बोलले म्हणून आपण विरोधात जात नाही. लोकांना, पब्लिकला माहित आहे की आम्ही लोकांसाठी काय करतो. आज हा आवाज मंत्रालयापर्यंत आम्ही पोहोचवला, आम्ही थेट लोकप्रतिनिधींच्या विरोधात आवाज उठवला, आम्ही शासनाच्या विरोधात आवाज उठवला. मी सत्ताधारी पक्षातला कार्यकर्ता आहे, एक भाजपचा प्रदेश कार्यकारी सदस्य आहे. आणि असं असताना जर माझ्या तालुक्यामध्ये माझ्या शेतकऱ्यावर जर अन्याय होतोय तर मी सरकारच्या विरोधात सुद्धा बोलायला मागे पुढे बघत नाही. वेळ पडली आमच्या वनमंत्रीच्या विरोधात थेट भूमिका आम्ही घेतलेली, कारण आमच्या लोकांना न्याय त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. त्याचे पक्ष वगैरे हा नंतर आहे. माझी जनता शाहूवाडीची पहिली आहे, माझा शेतकरी पहिला आहे आणि माझ्या शेतकऱ्याला पहिला न्याय मिळाला पाहिजे, भूमिका आमची आहे. आणि आज आमची आपल्या लाईव्हच्या माध्यमातून एवढीच विनंती आहे की राज्याचं वन खातं हे सपशेल फेल गेलेलं आहे, फेल गेले. राज्याचा वनमंत्री बोगस आहे गणेश नाईक, ज्यांच्यामुळे आज या वन अधिकाऱ्यांचं फोफावलेलं आहे. हे सगळे वन अधिकारी ह्यांच्यावर कुठला अंकुश या वनमंत्र्यांचा नाहीये. वन विभागाची पूर्णपणे दुर्दशा झालेली आहे. सामान्य माणूस होरपळून निघालाय, कर्जबाजारी झालेला आहे, लोकांच्या जमिनी उद्ध्वस्त झालेल्या आहेत, घरं उद्ध्वस्त झालेली आहेत. आज आमची मुलं बाळं शाळेत पाठवायची का नाही पाठवायची? तुम्ही वाड्या वस्त्यावर गेले, सकाळी 6 वाजता 5 वाजता मुलं उठतात. आंब्यातून चाळणवाडीतनं मुलाला यायला 3 मुलं आहेत, दोन्ही बाजूला गवत वाढलेलं आहे, झाडं वाढलेली आहेत. सकाळी मुलं चालत येत असताना रस्त्यावर गवत फिरतात, बिबटे फिरतात. आमच्या शाळकरी मुलांच्यावर हल्ले झाले, मुलं मारली आमची.
मुसाळ धनगरवाड्यावर 8वी 9वीची मुलगी मारली वाघानं, काही नाही केलं, दुःख नाही कोणाला. मुलगी मारलेल्याचं दुःख ह्यांना अजिबात नाही, कारण यांना पगार मिळतोय. त्याच्यामध्ये आज शेतात जायला घाबरतोय, महिला भगिनी शेतात जायला घाबरतात, एकटा शेतकरी जाऊ शकत नाही. आंबारड्यामध्ये सुतार नावाचा शेतकरी परवा म्हशी आणि जनावर घेऊन गेल्यानंतर त्या वड्यावरती म्हशीला धुत होता, तेवढ्यात बिबट्या आला, बिबट्यानं वाघानं शिळ येऊन फाडले, तो घाबरून म्हशीला घेऊन घरी पळत आला, पण ते शिळीकडे गेला नाही. आज ग्रामीण भागामध्ये 70% भाग हा शाहूवाडी तालुक्याच्या दऱ्याखोऱ्यात वाड्या वस्त्यावरती आहे. आमचं सरकारला शासनाला आपल्या माध्यमातून एवढं सांगणं आहे की आमचं संरक्षण काय? आज आमचा रात्रीच्या वेळेला आमचा कोण माणूस बाहेर पडू शकत नाही, मुलं बाळं शाळेला जाऊ शकत नाही, रस्ते अडवून ठेवलेले आहेत, रस्त्यावर अतिक्रमण म्हणून तुम्ही वन विभागात ते रस्ते झालेले आहेत, मंदिर अतिक्रमणामध्ये आहेत, गावं अतिक्रमणामध्ये आहेत. मग आम्ही सगळे तुमच्या अतिक्रमण जर पुनर्वसन करा ना. तुम्हाला जर वाटतं ना की आमच्या धनगरवाडा आहे, आमची वाडी वस्ती आहे, ही तुमच्या वन विभागाच्या अतिक्रमणामध्ये आहे, द्या ना, पुनर्वसन करा ना. सरकारने पैसे आहेत ना, सरकारनं चांगलं त्याला पुनर्वसन करावं, घरदार बांधून द्यावे. आज आमची घरकुल आलेली आहेत, घरकुल आल्यानंतर सुद्धा सामान्य जे गोरगरीब वंचित बहुजन लोक त्या ठिकाणी राहतात, त्याला त्या सामान्य माणसाला त्याचं घर गळतंय पडतंय, त्याला असा लाकडी ठेपा सुद्धा लावायची अनुमती देत नाही. हे तिथे जातात, गवत कापायचं असतं आपल्या शेतातलं, भात आणायचं असतं शेतातून, हे वन विभागाचे अधिकारी त्या ठिकाणी पैसे मागतात. शेतकऱ्यांना म्हणजे आपल्या शेतातलं भात कापून आणायचं असेल, गवत कापून आणायचं असेल, तर तो रस्ता वापरायचा असेल तर तिथं असताना वनसेवक असेल, वनपाल असेल, त्याला 5-5, 10-10 हजार रुपये द्यायला लागतात, तर त्यांनी रस्ता वापरायचा. ही बातमी तुम्ही सांगा, ही बातमी सांगा, ही व्यथा आहे. आज खूप मोठं जर तुमच्या रात्र पुरणार नाही एवढा त्या ठिकाणी विषय आहे. त्यानंतर बोला,
एक असा विषय आहे की आपण मगाशी म्हटलं की आम्ही ह्या संदर्भात राज्य सरकारकडे वेळोवेळी मागणी केली आहे, तालुक्यासाठी काहीतरी तुम्ही उपाययोजना कराव्या. Mahayuti सरकार आहे, मंत्री भाजपाचे, मुख्यमंत्री भाजपाचे आहे, असं असताना देखील एक भाजपाचे कार्यकर्ता, तालुक्यातील एक पदाधिकारी म्हणून तुम्हाला कधी कुठं उणीव जाणवत की बाबा आमचे वरिष्ठ जे आहेत ते आम्हाला असं उपाययोजना करण्यासंदर्भात कुठे कमी पडतं?
हा विषय ज्यावेळेला वनमंत्र्यांच्या जेव्हा आम्ही घेऊन गेलो, वनमंत्र्यांनी 2 वेळा मिटिंग लावली. त्याच्यानंतर मिटिंग कधी लागली, ज्यावेळेला हा थेट विषय मी मुख्यमंत्र्यांना सांगितला, साहेब तालुक्याची अशी अशी परिस्थिती आहे. निवेदन दिल्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांनी थेट गणेश नाईकांना माहिती दिली किंवा ही बैठक लावा. ही बैठक ज्यावेळेला लावल्यानंतर तालुक्याचा विषय आपण ऐरणीवर, त्यांना 2 वेळा बैठक त्या वन विभागाच्या वन अधिकाऱ्यांनी कॅन्सल केली. त्या वन अधिकारी त्या ठिकाणी बैठकीला पोचले नाहीत, आले नाहीत.
आणि त्यांनी कारणं दाखवली. त्याच्यानंतर मग हा विषय आम्ही थेट वनबल प्रमुखापर्यंत पोहोचवला. शोमिता बिस्वास नावाच्या IAS अधिकारी आहेत, वनबल प्रमुख आहेत महाराष्ट्राचे, त्यांच्यापर्यंत हा विषय गेलेला आहे. त्यांच्याकडे आम्ही अनेक पाठपुरावा केलेला आहे. या तालुक्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये कंत्राटदार, वन अधिकारी यांचं साटलोट आहे. हा महत्वाचा विषय आपल्यासाठी सांगतो शेवटचा. आमचं नुकसान झालं हा विषय वेगळा आहे, पण खरी गंमत तुम्हाला सांगतो, वन खात्यात येणारे सगळे प्रोजेक्ट, वन खात्यात येणाऱ्या योजना, सवलती ह्या सगळ्या लाटण्याचं या ठिकाणी काम होत आहे. एक वन अधिकारी आणि कंत्राटदारामध्ये 35% घेतले जातात. एक काम घेण्यासाठी वन अधिकाऱ्याला 35% पैसे द्यायला लागतात. किती? 35%. मग काम कसं होत असेल तुम्ही सांगा मला. आरोप आहे थेट, तुम्ही सर्च करा, माहिती घ्या त्यांच्याकडनं की आज त्या ठिकाणी या तालुक्यामध्ये प्रचंड घनदाट जंगल होतं, त्यावेळेला कधी बिबट्या, वाघ वगैरे आमच्या रानात किंवा घरात आला नाही. आज काय येतोय त्याची पण उक्कल सांगतो तुम्हाला. ही सगळी जनावरं काय यायला लागले की फायर पट्टा म्हणून त्यावेळेला वन विभागाचं जळीत होणे म्हणून फायर पट्टा पूर्ण वन विभागाला काढला जातो. त्याचे पैसे कंत्राटा थ्रू अधिकाऱ्यांचे आणि कंत्राटदारांचे होतात. वन पट्टा काढल्यानंतर, वन पट्टा म्हणजे जळीत पट्टा जळीत होणे म्हणून, मग ते काढल्यानंतर पुन्हा आग कशी काय लागते? वन पट्ट्याचे पैसे वेगळे, जळीत पट्टा काढायचा, जळीत पट्टा काढल्यानंतर त्याच्यामध्ये काय म्हणतात त्याला, फायर वाउचर, फायर वाउचर काय म्हणायचं, फायर वाउचर म्हणून कोट्यावधी रुपये ह्या लोकांनी जमा करायचे, कोट्यावधी रुपये.
बरोबर.
आणि हे फायर वाउचर ज्या नावाखाली महाराष्ट्रातील सगळी जंगलं पेटवली, पेटवली जंगलं सगळी. तुम्ही कधी मला, आम्ही लहानाचे मोठे तालुक्यात झालो, आज अशा आजपर्यंत कधी जंगल जाळायला बघितलं एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जायचे थोडंफार कुठेतरी, पण चालू गेल्या 2 वर्षापासून संपूर्ण जंगल पेटवली जातात. आणि जंगल पेटल्यानंतर सगळे प्राणी लोकांच्या शिवारात, जंगलामध्ये खायला काही नाही, पाणी प्यायला नाही.
नाही, माझा प्रश्न असा होता की तुम्ही इथलं भाजपाचे मुख्यमंत्री आहेत, तुम्ही इथले स्थानिक लेवलला नेते भाजपाचे आहात, एवढ्या ह्या गोष्टी होत असताना तालुक्याची एवढी मोठी समस्या असताना वन विभागासंदर्भात हा प्रश्न तुमच्या एक रस्त्यावरचा कार्यकर्ता म्हणून तुमची संपूर्ण महाराष्ट्रभर ओळख आहे, ताकदीचा कार्यकर्ता, प्रश्नाला तडीस नेणारा कार्यकर्ता म्हणून तुमची ओळख आहे. मग ह्या प्रश्नाकडे आपण गांभीर्याने पाहून ह्या प्रश्न तुमच्या स्तरावर सोडवण्यासाठी काय प्रयत्न करता?
सोडवलं की आज आम्ही ते प्रश्न सोडवले आहेत. आता त्यातला ते हा एवढा मोठा विषय आहे की आज शेतकऱ्याला जो दिलासा मिळाला आहे तालुक्यातल्या, ही चळवळ उभा केली, गावागावात गेलो, बैठका घेतल्या आणि त्याच्यावरती आज बऱ्यापैकी कंट्रोल आलेला आहे की आज शेतामध्ये जाताना जी भीती राहिली नाही, ही अडवत होते ते लोक आता शेतात जायला लागले.
शेताच्या बांधावर जायला लागले. आज जी शेती पडली होती ती चालू झाली. हे लोक शेती करू देत होते शेतकऱ्याला. आज शेतकऱ्यामध्ये हिंमत तयार झाली. जे वन विभागाकडनं पंचनामे बंद पाडले होते ते वन विभागाकडनं आता पंचनामे चालू झाले, पण 100% पंचनामे झालेले नाही. आज आंबा साईडला थोडेफार चालू झाले, आंबाडे शिराळा भागात थोडेफार झाले, पेंडागे भागात थोडेफार चालू झाले, थोडेफार आहे, म्हणजे याला 100% आम्ही संतुष्ट नाही. तुम्ही 10% फक्त त्या ठिकाणी हे पंचनामे करतायत. आमचं पुढचं जे धोरण आहे की जोपर्यंत या तालुक्यातला की जे बोगस भ्रष्टाचारी आणि कंत्राटदारांच्या हातामध्ये पैसे कमवणारे अधिकारी तालुक्यातनं जोपर्यंत हद्दपार होत नाहीत तोपर्यंत शेतकऱ्याला न्याय मिळणार नाही. हे सगळं आम्हाला थोपवण्यासाठी आज आमची मागणी एकच आहे, माननीय वनमंत्र्यांच्याकडे नवीन DCF आलेले धैर्यशील पाटील चांगला अधिकारी आहे, त्यांच्याकडनं खूप मोठ्या अपेक्षा आहेत. आज ते या ठिकाणी वळण लावतील. आज जी माध्यमातून आज आमची मोहीम चालू आहे की आगामी काळामध्ये आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, जर या तालुक्याकडे वन विभागानं दुर्लक्ष केलं, लक्ष दिलं नाही, शेतकरी उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न जर केला, मग ते स्थानिक कोण कंत्राटदार असू देत, राजकीय लोक असू देत किंवा त्या ठिकाणी असू अधिकाऱ्यांचं जाळ असू दे, हे आम्ही पूर्ण मोडीत काढल्याशिवाय राहणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा लास्टचा की ह्या गोष्टीवरती तत्काळ ह्या लोकांनी तालुक्यातल्या सगळ्या शासकीय अधिकाऱ्यांनी, पुढाऱ्यांनी आणि कंत्राटदारांनी मिळून जर त्याचा अंकुश ठेवला नाही तर ह्या तालुक्यामध्ये उठाव तयार होईल. तो नेपाळमध्ये उठाव झाला तशा पद्धतीने आम्ही शेतकरी उठाव करू. ह्यांचं एकही कार्यालय या ठिकाणी चालू देणार नाही. आम्ही टाळे ठोकू, वन विभागाला टाळे ठोकू, तहसीलदार कार्यालयाला टाळे ठोकू आणि हजारो लोकांना घेऊन आम्ही जेल भरो करू. ही भूमिका आमची आहे की आमच्या शेतकऱ्याला जर तुम्ही असं कच्चं समजत असाल की शेतकरी तुम्हाला परवडणारा नाही, की आज आम्ही शांततेत घेतोय, आमची पोरं शाळा शिकतायत, त्यांना शिक्षण घेऊ दे, शेतकरी प्रामाणिक आहे, त्याला धान्य पिकवू दे, पण आमचं जर घरच उद्ध्वस्त करायला लागलं तर तुमच्या अधिकाऱ्यांचं सुद्धा घर उद्ध्वस्त करायला आम्ही मागं पुढे बघणार नाही. आपल्याला मोठी अपेक्षा आहे की आपल्या लाईव्ह मराठीच्या माध्यमातून वन विभागाचा मुद्दा आपण उचलावा. आपण या ठिकाणी आला तर आमचं म्हणणं ऐकून घेतलं आणि खरं मी लाईव्ह मराठीला धन्यवाद देतो की आज एवढी मोठी मला वाटतं अर्धा तासाची मुलाखत आपण घेतलेली आहे आणि ही मुलाखत की सगळ्या या तालुक्यातले प्रत्येक शेतकरी ऐकणार आहे आणि माझ्या शेतकऱ्याची व्यथा आपण मांडावी की आज आमचा शेतकरी शेतीकडे उद्ध्वस्त झाला, घरातनं बाहेर पडायची मुश्किल झालेली, आमची मुलं शिक्षणाला जायची थांबलेली आहेत, त्या मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे, आम्हाला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. हा उठाव आता होण्याच्या अगोदर शासनानं शान व्हावं, अन्यथा ह्याचा उद्रेक हा प्रचंड मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि हा उद्रेक कोणी अडवू शकणार नाही. सरकार, शासन, जरी आम्ही शासनात असलो, सरकारमध्ये असलो तरी आमचा केंद्रबिंदू म्हणजे पहिला माझ्या तालुक्यातला शेतकरी आहे.
आणि माझ्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. वेळ पडल्यास मला सरकारच्या विरोधात किती मोठी किंमत मोजावी लागली तरी चालेल, सरकारच्या विरोधात किती मोठं आंदोलन करावं लागलं तरी चालेल. आमच्या भाजपचे वनमंत्री असलेले गणेश नाईक त्यांच्या विरोधात जरी भूमिका घ्यावी लागली तरी ती मी घेणार.
खरं तर त्यांच्या वक्तव्यातून, त्यांच्या मुलाखतीतून आपण असं जाणवलं की जो रस्त्यावर लढणारा कार्यकर्ता असतो, तो रस्त्यावर लढणारा माणूस असतो, तो किती परखडपणे आपलं मत व्यक्त करू शकतो. त्याबद्दल साहेबांचं खरं तर मनापासून धन्यवाद.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क: आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.